नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. गाळीव इतिहास नावाप्रमाणे आजचाही विषय निश्चितच वेगळा आहे. त्याच्यानुसार पाकिस्तानच्या विमानानं भारतीय हद्दीमध्ये घुसून आपल्या गुजरातच्या मुख्यमंत्र्याला गोळ्या घातल्या होत्या. निश्चितच आपल्याला ऐकून ज्यांनी वाचलं नसेल त्याला हादरा बसेल किंवा आश्चर्य वाटायला लागेल, मात्र हे खरं आहे. त्यामुळं थोडा वेळ आपल्यासोबत राहा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा, म्हणजे आपण एकमेकाला जोडले जाऊ. सबस्क्राईबचं बटन खाली आहे. त्याचबरोबर आपल्या सूचना सुद्धा मांडा, कमेंट करा आणि आपल्याला अशाच प्रकारे काय लागतंय किंवा काय असेल व्हिडिओज तर त्याची सुद्धा शिफारस या ठिकाणी करा. त्यानुसार आज आपण ऑपरेशन सिंदूर राबवलं, भारत पाकिस्तानचे संबंध आपण सध्या पाहतोय आणि रोज टीव्हीवर चर्चा चालू आहे की आपण घुसून मारलं. मात्र 1965 साली पाकिस्तानच्याच विमानानं भारतीय हद्दीमध्ये घुसून गुजरातच्याच मुख्यमंत्र्याला गोळ्या घातल्या होत्या. कोण होते मुख्यमंत्री? तर त्यांचं नाव होतं बळवंतराव मेहता. घटना कशी घडली ही आपण पाहतो. मात्र सुरुवातीला आपण जे मुख्यमंत्री होते बळवंतराव मेहता यांचा थोडक्यात परिचय या ठिकाणी करून घेऊया. बळवंतराव मेहता म्हणजेच स्वातंत्र्य संग्रामामध्ये त्यांनी फार हिरिरीनं त्या ठिकाणी भाग घेतला होता. महात्मा गांधीजी असेल, नेहरूजी असेल किंवा सरदार पटेल यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी सर्व काही चळवळ त्या ठिकाणी त्याच्यामध्ये भाग घेतला. त्याचबरोबर त्यांचं वैशिष्ट्य आहे की ज्यावेळेस त्यांना पदवी मिळाली आणि ज्यावेळेस पदवीचा त्याग करायची वेळ आली होती तर त्यावेळेला BAचं सर्टिफिकेट त्यांनी नाकारलेलं आहे, कारण इंग्रजांच्या हातून मी घेणार नाही. तर अशा या स्वातंत्र्य सेनानीने 1920चं असहकार आंदोलन असेल, बारडोलीचं आंदोलन असेल किंवा त्यानंतर 1942 भारत छोडो आंदोलन याच्यामध्ये सक्रियपणे त्या ठिकाणी भाग घेतला होता. एवढंच नाही तर त्यांना 7 वर्षाची शिक्षा सुद्धा झाली होती. तर असे असणारे बळवंतराव मेहता ज्यावेळेस स्वातंत्र्य मिळालं 1952 आणि 57 अशा दोन वेळेला लोकसभेवर गेले. दरम्यानच्या कालखंडामध्ये मध्ये जी काही आपण पाहिलेलं आहे की गुजरातचे मुख्यमंत्री त्यावेळेस काँग्रेस शासित जी काही राज्य होती त्यामुळं 18 सप्टेंबर 1963ला त्यांच्यावर गुजरातच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी त्या ठिकाणी देण्यात आली. तर गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून राहत असताना फार छान अशा प्रकारचं त्यांनी काम केलं. तर हे काम करत असतानाच या बळवंतराव मेहतांना भारत लक्षात ठेवतो तर याच दृष्टीनं, कारण का की बळवंतराव मेहताने आज जे आपल्याकडं माहिती आहे आपल्याला की आज आपल्याकडं जी काही ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद ही ती काही ग्रामव्यवस्था जी आपल्याला चाललेली दिसते लोकशाहीमध्ये, तर याचे जनक हेच असणारे बळवंतराव मेहता होते. आणि म्हणून आपण पाहिलं की 16 जानेवारी 1957ला ज्यावेळेस त्यांना या पंचायत राजची मांडणी करण्याकरता त्यांच्यावर जबाबदारी दिली. अगदी त्याच वर्षी त्यांनी या सुधारणा केल्या आणि म्हणूनच आज ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती हे त्रिस्तरीय कार्यक्रम जो होता याचे जनक म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. तर असे असणारे बळवंतरावजी मेहता, त्यांच्या पत्नी सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी लढल्या किंवा उभा राहिल्या. त्यांचं नाव होतं सरोजबेन मेहता, ज्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. एवढंच नाही तर 1965 युद्ध लागलं तर त्यावेळेला आपले दागिने घाण ठेवून त्यांनी या असणाऱ्या सुरक्षा फंड जो असतो तर त्याला पैसे त्या ठिकाणी दिले. तर हे सक्रिय असणारे बळवंतरावजी मेहता जे होते मुख्यमंत्री, ज्यावेळेस आपण पाहिलेलं आहे की गुजरात म्हणल्यानंतर कच्छ बॉर्डर जवळ आहे, म्हणजे पाकिस्तानची जी सीमा असेल तिथून अगदी जवळ आहे, त्यामुळं त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा सहभाग नोंदवला आणि आपल्या असणाऱ्या कच्छच्या परिसरामध्ये काय चाललंय, सीमावर्ती भागामध्ये काय चाललंय याच्याकरता दौरा करावा आणि त्या परिसराची पाहणी करावी म्हणून त्यांनी 19 सप्टेंबर 1965ला, म्हणजे ज्यावेळेला भारत पाकिस्तान युद्ध चालू होतं तर त्या दरम्यान त्यांनी आपला दौरा त्या ठिकाणी अहमदाबादहून ते मिठापूरला गेले आणि मिठापूरहून त्यांनी आपलं जे हेलिकॉप्टर आहे तर त्या हेलिकॉप्टरनं त्या ठिकाणी उड्डाण केलं. तर ते जे हेलिकॉप्टर होतं तर त्याचं नाव होतं बीचक्राफ्ट 18. तर या बीचक्राफ्ट 18 जे होते तर त्याचं पायलट होते जहांगीर इंजिनियर, पत्नी सरोजाबेन त्यांच्यासोबत आहेत, त्याचबरोबर पायलट आहेत आणि इतर जी काही 5 मंडळी म्हणजे एकूण 8 प्रवासी हेलिकॉप्टरमध्ये बसले आणि कच्छ परिसरामध्ये त्या ठिकाणी पाहणी करता हेलिकॉप्टर उडालं आणि मिठापूरपासून अगदी 10-15 किलोमीटर गेल्यानंतर कच्छ जो असेल तिथून पाकिस्तानची जी काही सीमा जवळ आहे, पाकिस्तानच्या असणाऱ्या रडारवर भारतीय हेलिकॉप्टर किंवा हालचाली त्या ठिकाणी दिसायला लागल्या आणि त्यामुळं या पाकिस्तानच्या सुरक्षा रक्षकाला किंवा त्यांची जी कंट्रोल रूम असेल त्यांना वाटलं की आता भारताचं विमान किंवा भारताचं हेलिकॉप्टर आपल्या सीमेमध्ये घुसून तिथं घातपात करतंय आणि म्हणून कराचीहून आदेश आला आणि सांगितलं की आपल्या सैनिकांना किंवा आपल्या असणाऱ्या विमानानं आता फायटर विमानानं उड्डाण घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानुसार F-16 जे त्यांचं लढाऊ विमान होतं तर त्याच्यामध्ये कैस हुसेन नावाचा जो पायलट आहे त्यानं याच्यामध्ये उड्डाण घेतलं या फायटर विमानामध्ये आणि ते विमान उड्डाण घेतल्यानंतर हे हेलिकॉप्टर आपलं 3000 फूट पर्यंत उडत होतं. तर त्यावेळेला जे हा जो कैस हुसेन आहे त्यानं आपलं विमान 20,000 फुटावरून आता खाली आणायला सुरुवात केली आणि त्यानं पहिल्यांदा पाहणी केली की हेलिकॉप्टर नेमकं कुणाचं आहे, काय आहे. आपल्यालाही माहीत असलं पाहिजे की विमानाचे काही कोड असतात, जसं शेपटाच्या बाजूला विमानाकडे पाहिलं, हेलिकॉप्टरच्या बाजूला जी शेपूटची बाजू असते, शेपटाकडली बाजू असते, तर त्याच्यावर भारतीय विमानावर आपण चेक करू शकता नेटवर, तर त्याच्यावर लिहिलं असतं VT, म्हणजेच व्हिक्टोरिया टेरिटरी. म्हणजे आज लंडन जरी गेला असला किंवा आपल्या ताब्यात ना म्हणजे सॉरी आपण स्वतंत्र झाला असलो तरी सुद्धा आपल्या विमानावर अजून लंडनचंच VT लिहिलेलं आहे, म्हणजे व्हिक्टोरिया राणीच्या प्रदेशातील विमान, तर ते VT लिहिलेलं आहे. असं ज्यावेळेस त्यांना दिसलं त्या कैस हुसेनला, तर त्यांनी आपल्या कंट्रोल रूमला सांगितलं की हे विमान प्रवासी विमान आहे, फायटर विमान नाही आहे. मात्र त्यांनी सांगितलं की प्रवासी विमानाचा वापर करून सुद्धा भारतीय आपल्याकडं हल्ला करू शकतात. आणि म्हणून ज्यावेळेस जे काही पाकिस्तानचं विमान आपल्या असणाऱ्या या बळवंतराव मेहता यांच्यावर घिरट्या घालायला लागलं हेलिकॉप्टरवर, तर त्यावेळेला जे पायलट होते आपले जहांगीर इंजिनियर, हे सैन्यामध्ये पूर्वी पायलट होते, त्यामुळे त्यांना अंदाज आला याच्या की आता धोका निर्माण होत आहे, म्हणून त्यांनी आपले पंख हे करून शरणागती पत्करण्याकरता किंवा विनंती करायला सुरुवात केली की आम्ही आमच्या हद्दीत आहोत. तशा प्रकारचा संदेश जो विमानाचा संदेश असतो, हेलिकॉप्टरचा संदेश हवेतला असतो, तशा प्रकारचा आम्हाला दया करा अशा प्रकारचा संदेश त्यांनी या असणाऱ्या विमानाकडे पाठवला किंवा ते तशा प्रकारे आपलं विमान त्या ठिकाणी पंख्याच्या साहाय्याने सांगायला लागलेत की बाबा आम्हाला माफ करा. मात्र या जे काही सूचना होते त्यांनी कंट्रोल रूमला सांगितलं नेमकं काय करायचं. त्यांनी सांगितलं काही विचार करू नका, प्रवासी आहे का काय बघू नका, सरळपणे तुम्ही त्याचा जे असेल त्याच्यावर कारवाई करा. साहजिकच आहे, हे विमान पुन्हा आणखी थोडंसं खाली आणण्यात आलं आणि खाली आणून त्यानं आपल्या असणाऱ्या जी काही वेगळ्या प्रकारची जी बंदूक होती तर त्या बंदुकीहून हेलिकॉप्टरमध्ये गोळ्या घालायला सुरुवात केली. तर अशा रीतीने एकंदर ती घटना होती 19 सप्टेंबर 1965ची. गोळ्या लागल्यामुळे, टाकीला गोळ्या लागल्यामुळे त्या असणाऱ्या हेलिकॉप्टरनं स्फोट झाला किंवा त्यानं आग त्या ठिकाणी पकडली. तर अशा रीतीनं हे जे विमान होतं तर हे विमान म्हणजे सुधली नावाचं जे गाव आहे या गावामध्ये आगीचं मध्ये किंवा आगीचा एक लोट निर्माण झाला आणि ते विमान त्या ठिकाणी खाली पडलेलं आहे. तर अशा रीतीने एकंदर जे गुजरातचे स्टँडिंग मुख्यमंत्री आहेत तर स्टँडिंग मुख्यमंत्र्याला पाकिस्तानच्या फायटर विमानानं गोळ्या घालून आपल्याच हद्दीमध्ये येऊन कच्च्या रणांगणामध्ये किंवा कच्च्या रणामध्ये त्या ठिकाणी गोळ्या घालून आपल्या असणाऱ्या मुख्यमंत्र्याची हत्या केली होती. ती घटना होती 19 सप्टेंबर 1965 आणि त्या मुख्यमंत्र्याचं गुजरातच्या काँग्रेसचे मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव होतं बळवंतराव मेहता. तर अशा रीतीने एकंदर की आपल्या इथं सुद्धा पाकिस्तान येऊन कशा प्रकारचा घातपात केला ही घटना आपण विसरलेली असतो. तोच असणारा हुसेन जो होता पायलट, त्यानं पुन्हा नोकरी संपली, बाकीचे उद्योग केले, मात्र त्याच्या लक्षात आलं की ही घटना आपल्या हातून चुकीची झाली आहे म्हणून आयुष्यभर तो घोकत राहिला. आणि अगदी 2011ला त्यानं आपले असणारे जे पायलट आहे जहांगीरचे, तर फरीद सिंग, त्याची जी मुलगी होती, त्यांच्याकडं माफी मागितलेली आहे 44 वर्षांनंतर. त्याला अर्थ नाही आहे, जे झालं ते झालं. मात्र पाकिस्तानचा हा मुजोरपणा 1965 युद्धामध्ये कसा होता, भारतामध्ये घुसून मारण्याचा आणि त्याच्यावर कुठलीच कारवाई झाली नाही. म्हणून एकंदर आज आपल्याला जो सुधारलेला भारत आहे, आज ठोकणारा भारत आहे, ही घटना निश्चितच सिंदूरच्या रूपाने या ठिकाणी उजागर करणं महत्वाचं वाटलं, म्हणून आपल्या पुढे व्हिडिओ या ठिकाणी टाकला. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सुद्धा विसरू नका. पुन्हा एकदा धन्यवाद.